बातमी आहे Pimpri Chinchwad येथील नवी सांगवीमध्ये आयोजित केलेल्या अटल महाआरोग्य शिबिराची. शनिवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नवी सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीचे औचित्य साधून Pimpri Chinchwad महानगरपालिका व चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माजी नगरसेवक शंकर पांडुरंग जगताप यांच्या संयुक्त विद्यमाने अटल महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सर्व वैद्यकीय तपासणी व उपचार येथे येणाऱ्या नागरिकांसाठी मोफत ठेवण्यात आले होते. आरोग्य शिबिरात फक्त पुणेच नव्हे तर इतर जिल्ह्यातून देखील विविध नामांकित हॉस्पिटल जसे Sahyadri hospital, Jupiter hospital, Kokilaben Dhirubhai Ambani hospital, Lokmanya hospital, Sancheti hospital, D Y Patil hospital व इतर नामांकित हॉस्पिटलने सहभाग घेतला. या शिबिरामध्ये किरकोळ कान, नाक, घसा ते थेट कर्करोग व ट्यूमर अशा गंभीर आजारापर्यंतचे मोफत वैद्यकीय तपासणी ठेवण्यात आली होती. तब्बल शंभरहून अधिक विविध आजारांसाठी डॉक्टरांचे स्टॉल लावण्यात आले होते, ज्याला नागरिकांचा व शालेय विद्यार्थ्यांचा हजारोच्या संख्येने मोठा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे आरोग्यमंत्री tanajisawant यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी माजी महापौर माई ढोरे, माजी उपमहापौर तुषार हिंगे, हिराबाई घुले, राज्यस्तरीय लेखा समितीचे सचिन पटवर्धन, Pimpri Chinchwad नवनगर विकास प्राधिकरणचे अध्यक्ष सदाशिव खाडे, माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके व इतर भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या महाआरोग्य शिबिराची अधिक माहिती स्वतः आयोजक शंकर जगताप यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. काय म्हणाले शंकर जगताप, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी.
मी आत्ता आहे नवी सांगवीतील पी डब्ल्यू डी मैदानावर. या ठिकाणी अ, चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माजी नगरसेवक शंकर जगताप यांच्या नेतृत्वात या ठिकाणी महाआरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत शंकर जगताप स्वतः आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. शंकरजी, काय सांगाल, कशा पद्धतीने आज इथे अ, जे महाआरोग्य शिबिर आहे त्याचं आयोजन करण्यात आले, काय सांगाल याबद्दल?
अ, हे आमचं महाआरोग्य शिबिराचे हे पाचवं वर्ष आहे. अटल महाआरोग्य शिबिर म्हणून आम्ही माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या या त्यांना जयंतीच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी हे शिबिर घेत असतो. माननीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या संकल्पनेतून आणि सबका साथ सबका विकास या उक्तीवर आम्ही प्रत्येक गरीब कुटुंबापर्यंत, प्रत्येक जनतेपर्यंत हे उपचार पोचावेत म्हणून आम्ही ह्या महाआरोग्य अटल शिबिराची सुरुवात केलेली आहे.
अ, या तुम्ही जसं म्हटलं की गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी महाआरोग्य शिबिर हे पार पडत आहे, तर यंदाच्या वर्षी आपल्याला काय ह्याच्यात वेगळेपण आहे, किती स्टॉल असतील, काय सांगाल याबद्दल?
यंदाच्या वर्षी आम्ही जवळपास एक पन्नास हॉस्पिटलांमध्ये ह्यामध्ये ब सहभागी आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की टाटा मेमोरियलसारखं मुंबईतनं हॉस्पिटल इथे आलेलं आहे. इनलॅस बुद्रानी आहे आपल्या इथलं, रुबी हॉल आहे, ज्युपिटर आहे, बिर्ला हॉस्पिटल आहेत, असे सूर्या हॉस्पिटल आहे, चाइल्ड अँड केअर, असे नामांकित सर्व हॉस्पिटल आहेत. कोकिलाबेन मुंबईचं हॉस्पिटल आहेत. आणि ह्या वर्षी सांगायचं विशेष म्हणजे डॉक्टर धर्मेंद्र कुमार हे जे आमच्याबरोबर आहेत की ज्यांनी दहा वेळा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे महाआरोग्य शिबिर भरवण्याचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्यावर्षी महाआरोग्य शिबिर घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये छोट्याच्या छोट्या आजारांपासून तर मोठ्याच्या मोठ्या ऑपरेशनपर्यंत हे सगळे आम्ही कव्हर केलेलं आहे.
आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांनी हजेरी लावली आहे, चांगला प्रतिसाद भेटतोय. तर तुमच्या मते आज दिवसभरात या ठिकाणी किती नागरिक येतील, काय नंबर असेल नागरिकांचा आणि कशा प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद मिळणार आहे?
आम्ही साधारणतः आजच्या दिवसामध्ये एक लाख ते सव्वा लाख स्क्रीनिंग होईल अशी आम्ही डॉक्टर धर्मेंद्र आणि आमच्या पूर्ण टीमनं अशी व्यवस्था केलेली आहे. आणि आत्ताचा जो प्रतिसाद पाहता तर निश्चितच सव्वा लाखाच्या पुढे स्क्रीनिंग आजच्या दिवसात होऊन जाईल. आत्ताच उद्घाटनाप्रसंगी आपल्या महाराष्ट्र राज्याचे नामदार आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंतांनी आपल्याला सर्वांना आव्हान केलेलं आहे की कोविडचं सावट आहे पण घाबरून जायचं कारण नाही आहे आणि आपल्या लोकांची इम्युनिटी चांगली राहावी, चांगलं आरोग्य राहावं म्हणूनच आपण हे आरोग्य शिबिर घेतोय. तरी आम्ही ह्या आरोग्य शिबिरामध्ये सोशल डिस्टन्सिंग असू द्या, सॅनिटायझेशन असू द्या किंवा मास्क असू द्या, याची आम्ही काळजी घेत आहोत आणि याचाच आम्ही प्रचार पण करत आहोत.
नाही, आरोग्य शिबिराच्या तसं हा शहरी भाग आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं आयोजन केलं जाईल असं मला वाटतं, कारण ह्याची फार नितांत गरज आहे. जे काय इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे लोक असतील, काही पब्लिक रोजंदारीसाठी आलेले कामगार वर्ग असेल, लहान मुलं असतील, ह्या शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या सर्व तपासण्या होणं आणि भविष्यात त्यांच्यावरती पूर्ण उपचार होणं हे एक खऱ्या अर्थानं ध्येय आहे.
सर, कोरोना आणि गोवरचं संकट जे आहे अ, आवासून उभं आहे. अ, शासन अ, कशा पद्धतीने अ, त्याकडे पाहत आहे?
नाही, संकट अजून आपल्या भारतामध्ये त्या अर्थानं आलेलं नाही. संपूर्ण भारतामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त कोरोनाचे एकशे बत्तीस पेशंट आहेत. तशी लाट कोरोनाची महाराष्ट्रातनं संपलेली आहे, पण तरीसुद्धा जे चित्र तुमच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळालं की चायनामध्ये, डेन्मार्कमध्ये, यू एस एमध्ये, ब्राझीलमध्ये, उत्तर कोरिया, साऊथ कोरिया ह्या ठिकाणी बी एफ सेवन हा व्हेरियंट येतो आहे असं आपल्या माध्यमातून सांगितलं गेलं आणि भारत सरकारनं त्याचा कॉग्निजन्स घेऊन त्यामध्ये इफेक्टिव्ह स्टेप्स घेणं आणि त्या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट अलर्ट करणं ह्या पद्धतीच्या सूचना आम्हाला काल दिलेल्या आहेत. आणि त्याच्या अगोदरच पाच सहा दिवस ज्यावेळेस आपलं अधिवेशन नागपूरमध्ये चालू होतं त्यामध्ये मी माझ्या आरोग्य विभागाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व आमचे डेप्युटी डायरेक्टर असतील, डायरेक्टर असतील, सर्व सेक्रेटरी, सर्व आरोग्य एम ओ सगळ्यांची बैठक घेऊन ह्या विषयी अगोदर सूचना दिल्या होती की अलर्ट राहा आणि अशा पद्धतीचं जे भारताबाहेर आहे ते भारतात घडेल किंवा महाराष्ट्रात घ घडेल असं मला अजिबात वाटत नाही. पण जे केंद्रानं मार्गदर्शक तत्त्व सांगितलेले आहेत की सणासुदीचे दिवस आहेत, थोडं सोशल डिस्टन्सिंग पाळा, मास्क वापरा, घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. कारण आपल्या भारतातली हर्ड इम्युनिटी वाढलेली आहे, नाईंटी फाईव्ह पर्सेंट व्हॅक्सिनेशन पूर्ण झालेलं आहे. जवळपास जो बूस्टर डोस आहे तो सुद्धा जवळजवळ साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत झालेला आहे. घाबरून जायचं अजिबात कारण नाही. नागरिकांनी ख्रिसमस साजरा करावा, अगदी एकतीस डिसेंबर आलेला आहे, जो आता जो संपतोय, नवीन वर्षाचं स्वागत धूमधडाक्यात करावं. माननीय मुख्यमंत्रीजी आणि आमचे उपमुख्यमंत्रीजी यांनी आपल्याला सूचना दिला आहे की आनंदामध्ये कुठेही आपल्याला कमी पडायचं नाही. पण जे भारतानं आपल्याला भारतीय केंद्रानं ज्या मार्गदर्शक तत्त्व दिलेले आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे थोडं ती मार्गदर्शक तत्त्व पाळू, सोशल डिस्टन्स पाळू, आपला मास्क वापरू आणि ते प्रत्येक दिवस आपण आनंदानं साजरा करू.
सर, बूस्टर डोसकडे नागरिक पाठ फिरवत असताना आपल्याला दिसत आहे, त्यांना काय आव्हान कराल, कारण कोविडचं संकट परत एकदा येतं.
कसं असतं की ज्यावेळेस एखादी लाट ओसरली म्हटल्यानंतर प्रत्येकाचं साधारणतः अशा लोकांना वाटतं की ठीक आहे आता झालं, कशाला घ्यायचा बूस्टर डोस. पण तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन चार दिवसामध्ये बूस्टर बूस्टर डोसची मागणी वाढलेली आहे आणि आज जवळजवळ पन्नास ते साठ टक्के झालेला आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोकांपर्यंत बूस्टर डोस पोहोचलेला असेल.
मैं doctor Dharmendra, chairman doctor three sixty five Mumbai. Last पच्चीस सालों से मेडिकल कैंप के इतिहास में उनतीस हज़ार सात सौ से ज़्यादा मेडिकल कैंप करके तीन करोड़ पचपन लाख से ज़्यादा पेशेंट देख करके छियानवे हज़ार लोगों की मुफ्त सर्जरी कराते हुए अरबों की मेडिसिन बांट करके दस बार Guinness Book of World Record में नाम दर्ज कराते हुए अभी तक को हिंदुस्तान को के जी डी पी रेट को हेल्थ हेल्दी कैसे बनाया जा सके, ये अभी तक का हमारा आह्वान है। और उसी कड़ी में हमें पता चला कि हर पाँच सालों से यहाँ भी Pimpri Chinchwad में इस तरह का कैंप हमारे शंकर भाव लेते आ रहे हैं। तो हम लोगों ने सोचा कि इसको और बेहतरीन कैसे किया जा सके और हर छोटी से छोटी चीज़ों को मैनेज करके और यहाँ के लोगों को इतनी अच्छी सुविधा दिया जा सके ताकि लोग हॉस्पिटल जाने के बजाय यहाँ अपने आप को स्वस्थ महसूस करें, यहाँ से कैंप का बेनिफिट लेकर के। और हमारी कोशिश रही कि इस बार जो भी छोटी मोटी अगर ये हो उसको हम लोग अच्छी तरह कैसे मैनेज कर सकें और हर लोगों को कैसे स्वस्थ देख सकें, इसके लिए सभी तरह के मेडिसिन मेडिसिन के लिए दो काउंटर लगाए गए हैं। चश्मे के साथ साथ आपको आर्टिफिशियल लिम्स के साथ साथ तमाम तरह के बॉम्बे से लेकर के पुणे के हर अच्छे हॉस्पिटल के डॉक्टर्स खुद यहाँ आए हैं ताकि लोगों को अच्छे से अच्छी तरह की सुविधा दे करके लोगों को कैसे हम स्वस्थ कर सकें, ये हमारे डॉक्टरों का ये है और ये हमारे माननीय जगताप जी का ये है। और जिस चीज़ को ओपनिंग करने के लिए जगताप साहब ने माननीय महाराष्ट्र के आरोग्य मंत्री डॉक्टर ताना भाऊ जी को आमंत्रित किया तो उन्होंने इस चीज़ को बढ़ चढ़ कर के हिस्सा लिया और आए और उनके हाथ से ओपनिंग की गई। और हमारी कोशिश है कि दो दिन के अंदर अंदर हम लोग अगर दो से तीन लाख भी पेशेंट आते हैं तो हमारे पास मेडिसिन, चश्मे, सारे डॉक्टर्स, सारे मेन पावर पूरी अच्छी तरह से मौजूद हैं। और जिसको भी सर्जरी लगता है उसको वो पूना में होती है तो पूना में करेंगे। अगर पूना के अलावा अगर माननीय मंत्री जी ने अभी बताया कि डॉक्टर धर्मेंद्र कोई भी अगर सर्जरी अगर पूना में नहीं होती है तो उसको बॉम्बे में भी ला करके हम उसको सर्जरी करा करके उसको हम स्वस्थ कैसे देखें। तो इस कैंप का यही योगदान ये है कि हम पुणे के हर लोगों को जो आराम से आ सकते हैं, आने में सक्षम है, वो आए, उनको हम स्वास्थ्य चिकित्सा दे करके ये Pimpri Chinchwad के हर लोगों को हम स्वस्थ देखना चाहते हैं। यही हमारे कैंप का उद्देश्य है।
नमस्कार, मी Sahadev Gole, Lokmanya holistic cancer care and research centre Chinchwad यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी अटल महाआरोग्य शिबिरामध्ये कर्करोग तपासणीसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग जी काही स्तनाच्या कॅन्सरची पूर्व तपासणी असते ती या ठिकाणी आमच्या तज्ज्ञ डॉक्टर मोहिनी मॅडम आहेत, ती या मशीनद्वारे करणार आहेत. ही तपासणी जर केली तर तपासणी जर नॉर्मल आली तर कम कमीत कमी तीन ते पाच वर्ष त्या महिलेला ब्रेस्ट कॅन्सरचा धोका नसतो. चुकून जर तपासणीमध्ये काही रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर पुढच्या तपासण्या ज्या असतात त्या लोकमान्य हॉस्पिटल चिंचवडला त्या ठिकाणी करण्यात येतात, जेणेकरून महिलेला त्या कॅन्सरपासून आम्हाला वाचवता येतो. त्याचबरोबर लोकमान्य हॉस्पिटल कॅन्सर लोकमान्य हॉस्पिटल चिंचवडमध्ये chemotherapy, surgery, ayurvedic, homeopathic, radiation अशा सर्व प्रकारच्या सेवा या शिबिराच्या माध्यमातून आम्ही पेशंटला देणार आहोत.
अ, तुम्हाला आतापर्यंत सकाळपासून किती अ, नागरिकांचा प्रतिसाद मिळाला आहे, काय काय रिक्वायरमेंट होत्या त्यांच्या?
साधारणतः एक सात आठ महिला या ठिकाणी येऊन गेल्यात. या ठिकाणी मॅडमने आमच्या या ठिकाणी तपासणी केली. तपासणीमध्ये त्यांचा रिपोर्ट नॉर्मल आला. महिला अतिशय खुश आनंदित झाल्या की ह्या एवढ्या महागड्या तपासण्या या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत लोकमान्य हॉस्पिटलतर्फे करण्यात येत आहेत. अतिशय आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला दिसला त्या ठिकाणी.
ब्रेस्ट कॅन्सर सोडून ह्याच्या व्यतिरिक्त ह्या ठिकाणी अजून काय काय सुविधा उपलब्ध आहे? जे कॅन्सर रिलेटेड जे आजाराचे पेशंट तुमच्याकडे येतात त्यांना या ठिकाणी काय सुविधा?
त्यासाठी या ठिकाणी अंको सर्जन आमचे उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी अंको सर्जन तपासणी करून पुढील जे काही सर्जरी असेल, केमोथेरपी असेल किंवा रेडिएशन असेल त्यासाठी आम्ही महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून हॉस्पिटलसाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवतोय.
माझं नाव विजयकुमार श्रीपाद राजपाठक, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर. मी आज इथे म अटल महाआरोग्य शिबिरमध्ये नेत्र विभाग आणि आर्थो विभाग आणि आयुर्वेदिक मसाज या विभागांना माझ्याकड माझ्याकडनं मी सगळं काय प्रथमोपचार सगळं करून घेतले. मला त्याच्यात खूप रिलीफ वाटला. आयुर्वेदिकचा तर खूपच रिलीफ वाटला. आणि डोळ्याचं ऑपरेशनचं, मोतीबिंदूचं ऑपरेशन डी वाय पाटीलमध्ये करायचं आहे, तर तिथे त्यांनी सांगितलं की तिथं तुम्ही हे बघा आणि ते सांगतील त्याप्रमाणे ऑपरेशन करून घ्या.
तुम्हाला जे आजार आहे तिथे तुम्ही त्या निमित्ताने ह्या महाआरोग्य शिबिरात आलेत, तुम्ही समा अ, तुम्ही समाधानी आहात का?
हां हां मला ये येथे येऊन मला खूप समाधान मिळालेलं आहे. मला डायबेटीस बी पी आहे गेले पाच वर्ष काय, आणि मला तसा त्रास जो होता त्या विभागासाठी मी भेटून घेतलेला आहे आणि माझं पूर्ण समाधान झालेलं आहे. हां
तुमच्या इथं काय काय प्राथमिक उपचार झालेत, काय काय प्राथमिक तुम्हाला इथं माहिती मिळाली या अ, ह्याच्याबद्दल?
हां इथे इथे मला आयुर्वेदिक विभ विभागामध्ये मला पा पाठीला आणि पुढं मागं सगळीकडं मसाज करून दिला का. तो मसाज मला शोल्डर, पाठ, पायाचे अगदी अंगठ्यापर्यंत सगळे त्यांनी ओपन करून दिले. हात पाय सगळे ओपन करून दिले. शोल्डरचा फ्रोजन शोल्डर होते त्याचा पण त्यांनी मसाज केला. स ओव्हरऑल सगळा मसाज केला आणि त्यांनी मला खूप रिलीफ वाटला आणि मी इथल्या सगळ्या ट्रीटमेंटला समाधानी आहे.